चौकडे
संसार दुःख मोडा चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे.
रात्रंदिवस तळमळ.
आ विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ.
काम क्रोध लोभ क्षोणी पाठी लागले ओढा.
आ काम क्रोध लोभ क्षोणी पाठी लागली ओढाळ.
कोणावी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ.
कोणावी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ.
साम भेद दाम भेद आणि एक असतो भेद. साम दाम आणि भेद नीती आहे. भेद नीतीमध्ये दोन्ही मधलं अंतर सांगितल्या जाते. काय खरं काय खोटं, कशापासून फायदा आणि कशापासून नुकसान आहे, असा भेद सांगून त्या माणसाला आपलं करून घेता ती तिसरी नीती आहे. म्हणून संसाराचा भेद सांगायचा आणि परमार्थिक बनवायचा. संसार दुःख मूळ चौकडे रेंगळ, रात्रंदिवस तळमळ. विश्रांती नाही मिळत महाराज, रात्रंदिवस तळमळ आहे. हा संसारातला आणि परमार्थातला भेद आहे. ही नीती सांगायची. एवढं करून नाही ऐकलं तर संताचं शस्त्र कोणतं आहे? काय माय गेली नाही का? हा, प्रेमानं नाही ऐकलं तर मग पुन्हा कोणतं शब्द वापरतात, कोणतं शस्त्र वापरतात? काय माय गेली भूतापासी हरी नये मुखासी अरे मुळा, नामाविन मुख सर्पाचे.
सर्पाचे ते नामाविना मुखा सर्पाचे ते बीळ, जीवान वेताळ सर्प आहे, जीवान वेताळ सर्प आहे, जीवान वेताळ सर्प आहे. जीवान वेताळ सर्प आहे, जीवान वेताळ सर्प आहे, सर्प आहे.
नामाविन मुख नामाविन मुख सर्पाचे ते बीळ जिव्हा नव्हे काळ सर्प हा भेद आहे. किंवा माऊली सांगतात सायास करसी प्रपंच दिननेसी हरिसी
हरी सीना भजसी अरे मोरा, हरी सीना भजसी अरे मोरा, हरी सीना भजसी अरे मोडा.
हरिसी ना भज.
साहस करीसी प्रपंच दिन दिसी, हरी सीना भजसी कोण्या गुणे, हरी सीना भजसी कोण्या गुणे, हरी सीना भजसी कोण्या गुणे.
संतांनी शिवा देऊन पाहिल्या, भेद सांगितला. यमाचा पाहुना प्राणी होय
आणि होय यमाचा पाहुणा, प्राणी होय यमाचा पाहुणा, होय यमाचा पाहुणा.
हरी विन जन्म
नरकाचे पैजाना, हरी विना जन्म,
नरकाचा पैजाना,
हरी विना जन्म नरकाचे पैजाना,
हरी विना जन्म तो नरकाचा पैजाना.
यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा
प्राणी होय यमाचा पाहुणा, प्राणी होय यमाचा पाहुणा.
हरिविन जन्म नरकचे पै जाना यमाचा पाहुणा प्राणी होय. जो देवाचं नाव घेणार नाही, परमार्थ करणार नाही, तो यमाचा पाहुणा. आणि हरी त्या संभाळी अंतर्बाय अंतर्बाय.
अंतर्बाय हरिच्या सवाय, अंतर्बाय हरिच्या सवाय.
जो भगवंताचं भजन करतो देव त्याला सकळ जीवांचा करीतो संभाळ, तुझं मोकलीलयसे नाही. सगळ्या जीवांचा संभाळ करतो. मला सांगा, तीन पाणी खेळणारे कोणतं देवाचं नाव घेतात? तरी घरी गेल्यावर बायको त्याच्यासाठी जेवण ठेवते. बेवडे कोणतं चांगलं काम करतात, आतंकवादी कोणतं चांगलं काम करतात, तरी त्याले खायला मिळते. हा सामान्य धर्म आहे. सगळ्या जीवांचा सांभाळ म्हणजे गाड्याबरोबर नळ्याची जत्रा.
भगवंतानं सगळ्या जीवांचा सांभाळ करायचा ठेका घेतला, पण भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी हा विशेष धर्म आहे. सगळ्या जीवांचा सांभाळ करतो. मग बिभीषणाची रक्षा केली आणि रावणाले का मारलं? सुग्रीवाची रक्षा केली, बालीले का मारलं? प्रल्हादाची रक्षा केली, हिरण्यकश्यपूला का मारलं? सामान्य धर्माने विशेष धर्म आहे बरं का. हा सामभेद आहे. साम दाम आपण दंडावर बोलत होतो, आपण भेदावर बोलत होतो बरं का. भेदनीती आहे. हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य, जो देवाचं भजन करतो त्याची रक्षा देव करतो महाराज. आणि जो देवाचं भजन करत नाही, संसाराचं भजन करतो, तो यमाचा पाहुणा आहे. हे संत लोक आपल्याला दाम या भेद या नीतीमध्ये सांगतात, संसाराचा परमार्थाचा भेद सांगतात आणि काय खरं काय सत्य आहे हे सांगण्याकरता हाती घेऊनी गदा फिरे, हाती घेऊनी बाण फिरे, याच्याकरता संत शस्त्र आणि शास्त्र कुठं वापरायचं या चरणामध्ये याची सुंदर नीती सांगितलेली आहे महाराज. म्हणून जो भगवंताचं भजन करत नाही तो यमाचा पाहुणा आहे, आणि जो देवाचं भजन करतो नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा,
नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा.
सुदर्शन यावा इति रे भवती, इति रे भवती, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा, नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. धर्मराज सांगतो यमदूतांना नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. जेथे देवाचं नाव घेतात, नाम स्मरण चालते त्या गावाच्या, अरे गावात तर दूरच हो, शिवेवर सुद्धा जाऊ नका, कारण ते आपलं गिराईक नाही आहे. आपलं गिराईक कोण कोण आहे? टँगोचं पाणी पिणारे, तीन पाणी खेळणारे, हे आपलं गिराईक आहे. कारण हे टाइमपास जीवन जगतात, टाइमपास.
जीवनाला कधी टाइमपास समजू नका मा सज्जन हो, कारण जीवन अमूल्य आहे महाराज. जीवनाचं महत्व संतांना कळालं म्हणून तुकोबाराय सांगतात, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण पिरे. शस्त्र आणि शास्त्र कुठे वापरायचं याकरता तुकोबारायांनी अभंगामध्ये चांगलं सुंदर याचं विश्लेषण केलेलं आहे. धर्माचं पालन करणे शास्त्र आहे, पाखंडाचं खंडन करणे शास्त्र आहे, याची करणी आम्हा कामबीज वाढवावे नाम शास्त्र शास्त्र आहे. पण शास्त्रानं जर लोक ऐकत नसले तर मग काय करायचं? ते म्हणतात ना, सीधी उंगली से घी नहीं निकलता किंवा लातो के देव भातो से नहीं मानते. सांगून सांगून किती ओ शिकवाल मज वेळ वेळा मी दया गवळा.
मी तव गुरुच्या
वेळोवेळा सांगून वेळोवेळा शिकवून उपदेश करून शास्त्राचे प्रमाण देऊन देऊन जर एखादा ऐकत नसेल किंवा धर्माचं पालन करत नसेल, अधर्म करत असेल किंवा धर्माची हानी करत असेल, त्याच्याकरता तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे, त्याच्याकरता शस्त्र आहे, त्याच्याकरता दंडनीती आहे चौथी बरं का, हा दंड आहे. पण संत कधी दंड उचलत नाहीत हातामध्ये, दंड देव उचलतात. घेऊनी चक शंख चक्र कसं आहे, घेऊन या चक्र गदा हाती नाही का, घेऊन या चक हाती गदा कर करतो कसं आहे हा धंदा करतो हा भक्ता राखे पायापाशी.
हाती घेऊन ये चक्रगदा हाची धंदा करी, हाची धंदा करी.
हातामध्ये शस्त्र धारण करणं हे देवाचं काम आहे. संत कधीही शस्त्र उचलत नाही बरं, आणि संताले उचलायची गरज बी नाही, कारण संताची तर स्पर्श केल्याबरोबर रेड्या मुखी वेद बोलविला गर्व द्विज चारविला चालवली चालव चालविली जड भिंती हरली चांगयाची.
हरली चांगयाची भ्रांती.
संतांना शस्त्र घेण्याची काहीच गरज नाही आहे. ज्ञानोबारायांना हात ठेवला, रेडा बोलायला लागला. रेडा इथं एम ए झालेले ज्ञानेश्वरी वाचत नाही इथं. आणि हे आहे धर्माची शक्ती, धर्माचं पालन केल्याचं सामर्थ्य आहे महाराज. म्हणून संताला कधीही शस्त्र हातात घेण्याचं काम नाही आहे, तर शब्दाचंच शस्त्र आहे बरं का. आम्हा घरी आम्हा घरी धन
शब्दाचीच रत्ने
शब्दाचीच रत्ने शब्दाचेच
यत्ने शस्त्र करू.
शस्त्रे करू, शब्दच शस्त्र आहे बरं का. आणि शब्द खरोखर शस्त्र आहे महाराज. एखादा शब्द जर लागला तर कसं वाटलं ते उदाहरण सांगतो. विठाला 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 एका माणसाची बायको बीमार पडली. ते गेले एका पंडिताकडे, म्हणे महाराज खूप डॉक्टर दवाखाना केला, लिंबू दोरे धागे केले, पण बायकोची बिमारी दूर होत नाही, काहीतरी मंत्र सांगा. पंडितांना सांगितलं भार्याम रक्षंती ते भैरवी, ह्या मंत्राचा जप कर म्हणे. म्हणजे भार्याम रक्षंती इति भैरवी, भैरवीचा मंत्र आहे. आता तो माणूस शिकेल नव्हता ना, रस्त्यानं त्यानं तिथं बरोबर म्हटलं पंडितापुढं भार्याम रक्षंती भैरवी, भार्याम रक्षंती भैरवी. रस्त्यानं येता येता तो भुलून गेला आणि म्हणू लागला भार्याम भक्षंती भैरवी, भार्याम भक्षंती भैरवी. परिणाम त्याची बायको मरण पावली. मग पंडिताकडे गेला, म्हणे महाराज मंत्र जपला पण बायको मरण पावली. म्हणे कसा जपला? म्हणे भार्याम भक्षंती. पंडितानं माथा पिटला, अरे म्हणे रक्षंतीच्या ठिकाणी भक्षंती झालं, अनर्थ झाला. शब्दामध्ये किती सामर्थ्य आहे. दुर्योधन जेव्हा लाक्षागृहामध्ये एका ठिकाणी नालीमध्ये त्याचा पाय पडला आणि द्रौपदी असली अंधे का बेटा अंधा होता है, शब्द इतका लागला दुर्योधनाला महाराज, महाभारत घडलं. महाभारत हे शब्दाचं सामर्थ्य आहे. म्हणून शब्दामध्ये इतकं सामर्थ्य आहे, शब्द अत्यंत सांभाळून वापरला पाहिजे बरं का. ऐशी वाणी बोलिये मन का आपा होय, ऐशी वाणी बोले तुरतही झगडा होय. काही लोक अशी भाषा बोलतात की मारामारी व्हायला काही कमी वेळच लागत नाही महाराज. म्हणून शब्द अत्यंत कमी आणि चांगला बोलला पाहिजे, मधुर बोलला पाहिजेत महाराज. म्हणून शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे. कबीर महाराज सांगतात ना, दात कहे जिह्वा को हम बत्तीस तू अकेली माय, एक बार चबा जाए तो फिर याद खा ले जाए. मग जीभ काही कमी नव्हती, ती म्हणाली तुम बत्तीस में अकेली माय, हा एक बार टेढ़ी छिलो तो बत्तीस ही बाहर आ जाए. आ, म्हणून शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे आणि शब्द माणसानं सांभाळून वापरले पाहिजेत. म्हणून तुकोबाराय सांगतात, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे. शस्त्राने शास्त्र कुठं वापरायचं? संत कधीही शस्त्र घेत नाहीत. संताचं शब्दच शस्त्र आहे, त्यांच्या शब्दानच महाराज कामं होत असतात. म्हणून संतांना दंड नीती संत वापरत नाही. संत साम दाम आणि भेद तीन नीत्या वापरतात आणि दंड देण्याचा अधिकार भगवंताकडे ठेवलेला आहे. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
रामायणामध्ये रामायणातलं एक सुंदर उदाहरण दृष्टांत सांगतो. हो, भगवान श्रीराम जेव्हा सीता मातेच्या शोधाकरता लंकेमध्ये जाण्याकरता समुद्राच्या काठावर गेले आणि समुद्राला रस्ता मागण्याकरता रामानं तीन दिवस अनुष्ठान केलं. तीन दिवस श्रीरामानं शास्त्राचं पालन केलं, समुद्राची पूजा केली, त्याच्याजवळ हात जोडले, मला रस्ता दे. समुद्र कुठं ऐकते महाराज? मग तीन दिवस रामानं विनम्रतेनं समुद्राचं पूजन केलं, हे शास्त्र झालं. पण रामजी म्हणाले, लक्ष्मणा इथं शास्त्र चालत नाही, कारण लातो की देव भातोशे मानते नाही. मग आता बाण घेऊन ये म्हणे. आणि जसा लक्ष्मणानं बाण आणला, रामानं त्याच्यावर बाण च-, दोरी चढवली आणि ते बाण धरल्याबरोबर समुद्र प्रगट झाला. महाराज हात जोडले. याला म्हणतात शस्त्र. जिथं शास्त्रानं रक्षा होणार नाही तिथं शस्त्र काम करावं लागणार, शस्त्र घ्यावं लागणार. म्हणून तुकोबाराय सांगतात, कृष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे विठोबा रखमा.
विठोबा रखुमाई.